नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण गावच्या पद्धतीने गावच्या मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहे. अगदीच खमंग आणि टेस्टी ही चिवडा होणार आहे बघा. तुम्हाला बघूनच वाटेल हा चिवडा किती मस्त झाला आहे बघा. मी अर्धा किलो मुरमुरे घेतलेत बघा, स्वच्छ पाकडून निवडून घेतलेला, तर काय कचरा असेल ते सगळं काढून घेतले चाळणीने चाळून. एक वाटी फुटाणं डाळ घेतले, एक वाटी शेंगदाणे घेतले, ते शाव करून घरी घेतलेले मी. कढीपत्ता एक वाटी घेतलेला, लसूणच्या पाकळ्या एक गड्डा लसूण मी ठेचून घेतलेला आहे. मुरमुरे घेताना असं कडक मुरमुरे घ्या तुम्ही, नरम नका घेऊ, नरम असलं तर गरम करा. आता चला मग सुरुवात करूया आपण चिवडा बनवायला. कढई ठेवली मी गॅसवर, कढईमध्ये तेल घालूया. तेल गरम होते आपले, एक वाटी शेंगदाणा घालूया आपण. शेंगदाणा चांगलं तेलात तळून घ्यायचे आपल्याला, कुरकुरीत होपर्यंत तळून घ्यायचं आहे बघा. कच्चं शेंगदाणा काढायचं ना, शक्यतो कुरकुर होऊ द्या नंतरच काढायचं, चिवडा छान होते मग. कच्चं शेंगदाणा काढलं ना, शेंगदाणा तसंच कच्चं कच्चं लागतं. तर पूर्ण तळून घ्यायचे आहेत आपल्याला शेंगदाणा. एकसारखं हलवून घ्यायचं, तडतड उडतंय बघा. शेंगदाणा आता चांगलं तळून झालं तर कलर पण बदलला शेंगदाण्याचा आणि कुरकुरीत होत्यात बघा ही शेंगदाणं. काढून घेऊया आपण सर्व तेलातलं. मी खोबरं वापरत नाही, खोबरं काय मला एवढं चिवड्यात आवडत नाही म्हणून मी नाही घालत. तुम्हाला घालायचं असलं तुम्ही घालू शकताय. आता आपण डाळ घालूया. डाळ पण चांगलं तेलात परत म्हणजे तळून घेऊया. डाळाला जास्त वेळ लागत नाही, पहिलंच भाजलेलं असते डाळ, काढून घेऊया लगेच. तर लसणा पाकळ्या घालूया आपण, ठेचून घेतलेला लसूण आहे, खमंग असा चिवडा बनते बघा लसूण घातल्यानंतर. जिरं घालूया, जिऱ्यामध्ये एक लवंग गेलेले, काय टेस्टी येते मग मस्त. जिरं पण चांगलं तेलात तडतड उडोपर्यंत घालायचं. कढीपत्ता घालूया एक वाटी. लसूण, जिरं आणि कढीपत्ते चांगली फोडणी बसली आपल्या. कढीपत्ता बी चांगला कुरकुरीत होपर्यंत तेलात परतायचा आपल्याला, कच्चा पण निघून जातोय त्याचा, कुरकुरीत राहतोय. 2.5 चमचे हळद घालूया, हळद जरा जास्त घालायची, कलरला पण चिवड्याला छान आला पाहिजे आपल्या. आणि हळद घातल्यामुळे टेस्ट पण येते चिवड्याला आणि कलर पण खूप सुंदर येतो या हळदीमुळं. सगळं तेलात परतून घेऊया आपण. हळदीचा पण कलर बदलते बघा तेलात घातल्यानंतर.
आता मी मसाला घेतलेला आहे, धन जिरं वाटलेला हा मसाला आहे. चिवड्यासाठी घरी मसाला बनवलेला आहे. मीठ घालूया आपण. मिठाचा पण काही वल्लावपणा असला तर निघून जातं असं तेलामध्ये घातल्यानंतर. सर्व मसाला आपण तेलात परतून घेऊया. आता मी एका भांड्यात काढलेलं होतं, अर्ध फवं मी टोपात काढलं तर अर्धच ठेवले, आता एकातलं जास्त होते म्हणून अर्धा मसाला आपण घालणार आहे. शेंगदाणा घातले, आता शाव घालूया आपण. आता अर्धा ही मसाला घालूया आपण. अर्धा टोपात ठेवल्यात मी फवं त्याच्यात घालणार आहे. एकातच जास्त होतं तर हलवा येणार नाही म्हणून मी दोन ठिकाणी केले बघा. आता मिक्स करून घेऊया सगळं. चटपटीत आपला चिवडा झालाय बघा होतोय. अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होते 5 मिनिटात, जास्त वेळ पण लागत नाही. तुम्ही घरच्या मसाल्यात एकदा नक्की करून बघा कशी टेस्ट येते आणि इकडचा वेगळं लागतोय, घरचा छान लागतोय. असं हलवून घ्यायचं पाटी उचलून जरा घमेलं, खालची बाजू वरती येते, मग मिक्स होते सगळं. हा चिवडा चवीला तर अप्रतिम लागते बघा. आता आपण टोप्यात अर्ध फवं ठेवलं तर त्याच्यामध्ये घालू शेंगदाणं. साईडला पाटी ठेवली मी चिवड्यात मिसळून ठेवलेले. शाव घालूया आता. आता मसाला घाला सर्व. आता कढईत थोडंसं फवं घालून फिरवून घेऊया आपण, म्हणजे मसाला निघतोय आपल्या त्याचा चिटकून येतोय, राहत नाही. सगळा मसाला आपण वापरणार घातलाय बघा. आता कढई साईडला ठेवूया, गरम आहे. मिक्स करून घेऊया आपण टोपामधल्या फव्यात सगळा मसाला. सगळीकडे आपली हळद मीठ मसाला लागला पाहिजे फव्याला. आणि टेस्ट करून बघायचं सगळं झाल्यानंतर, म्हणजे मीठ कमी असलं तर तुम्ही वरून घालू शकताय. तर सर्व एकात करूया आपण मिक्स करून. बघा काय सुंदर झाला आपला चिवडा तयार झाला आहे. आता मी एका भांड्यात काढून घेतला होता म्हणजे वाटीमध्ये. खूप सुंदर.
बाय बाय, धन्यवाद.